तरुण मुलांचे आयुष्य कमी करणारे, त्यांना देशोधडीला लावणारे हे अंमली पदार्थ तुमच्या मुलांपर्यंत पोहोचले नाहीत ना? अंबरनाथकरांची काळजी वाढवणारी घटना समोर आली आहे. अंमली पदार्थांचे रॅकेट मुंबईपासून थेट अंबरनाथ शहरापर्यंत पोहोचल्याचे धक्कादायक वास्तव पोलिसांच्या कारवाईनंतर उघड झालं आहे. अंबरनाथ रेल्वे स्थानकापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या भगतसिंग नगरमध्ये अंबरनाथ पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. शरीफ शेख आणि असिया शेख या दाम्पत्यांकडून अडीच लाख रुपये किमतीचे प्रतिबंधक अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आले आहेत. पोलिसांनी केलेल्या या कारवाईचे स्वागत होत असले तरीही या दाम्पत्यांच्या या काळ्या कारनाम्याबाबत सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांनी या अगोदरच तक्रार केली होती.
दोन पत्र दिली होती आणि आमरण उपोषणापर्यंत जाईपर्यंत एवढ्यापर्यंत माझ्यावरती ही वेळ आली होती. तर याच्यामध्ये प्रामुख्याने जे कालच्या कारवाईमध्ये जे आढळून आले पती पत्नी, तेच माझ्या पत्रामध्ये त्यांचा त्यांचाच उल्लेख आहे की आयशा शरीफ शेख आणि सलीम शरीफ शेख हे दोघंच पती पत्नी, की सलीम शेखवरती एकवीस गुन्हे तर त्याच्या पत्नीवरती हा धरून पाचवा गुन्हा N D P S act सुद्धा त्याच्यामध्ये अनेक गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहे. तर एवढा सो एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर गुन्हेगारी पार्श्वभूमी ह्या अंमली पदार्थांची वाढत असेल तर त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. माझ्या पत्रामध्ये सुद्धा मी तेच म्हटलेलं आहे की प्रतिबंधात्मक कारवाई झालीच पाहिजे. आता माझं पोलिसांना आव्हान आहे की ही जी कारवाई झालेली आहे नंतर ह्याच्या पुढे देखील निरंतर सातत्याने आणि कठोरातली कठोर पोलिसांनी या अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांच्या विरोधात त्यांनी पावलं उचलली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
पोलिसांनी केलेल्या कारवाईत कोणकोणते अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आले आहेत यावर नजर टाकूयात या ग्राफिक्सच्या माध्यमातून. एम डी आठ ग्रॅम किंमत सुमारे एक लाख साठ हजार रुपये, हिरोईन पाच ग्रॅम किंमत सुमारे ऐंशी हजार रुपये, थिनरच्या तीनशे चौतीस बाटल्या, प्रतिबंधित कफ सिरप किंमत एक हजार सहाशे रुपये, एकूण दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत.
बॉटल्स मिळालेल्या आहेत. सदर याच्यामध्ये आपण आतापर्यंत दोन आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर दिनांक तेवीस तारखेपर्यंत आपल्याला त्याची पी सी पी सी मिळालेली आहे. थिनरचा जो प्रकार आहे हा एन डी पी एसच्या कक्षेमध्ये येतोय का आणि येत नसेल तर त्या अनुषंगानं कोणत्या पद्धतीनं कारवाई करता येईल या अनुषंगानं सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. जो शरीफ सलीम शेख आहे याच्यावर एकूण वीस गुन्हे दाखल आहेत आणि हा एकविसावा गुन्हा आहे. त्याची पत्नी जी आहे आसिया शरीफ शेख हिच्यावर एकूण चार गुन्हे दाखल झालेले आहेत. योग्य त्या तरतुदी पाहून त्या अनुषंगाने त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कडक कारवाई करण्याचा आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे.
धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांनी हस्तगत केलेल्या मुद्देमालात थिनर म्हणजे सोल्युशन आणि कफ सिरप आढळलाय. थिनर आणि कफ सिरपचा वापर नशेसाठी केला जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. अंबरनाथमधील पालकांसाठी ही धोक्याची घंटा आहे. या व्यसनी पदार्थांच्या सेवनाने आरोग्यावर काय परिणाम होतात, याची सवय कशी लागते, त्यातून बाहेर पडण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात, जाणून घेऊयात छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टर शुभांगी वाडकर यांच्याकडून.
तरुण पिढी खूप अंमली पदार्थांचं सेवन करत आहे. त्याचा शरीरावरती भयानक असा परिणाम होत आहे. मग जसं की किडनी फेलियर आहे, लिव्हर फेलियर आहे, तुमचा हार्टवरती प्रॉब्लेम होत हार्टचे प्रॉब्लेम्स होतात, परत हार्टचे प्रॉब्लेम्स होतात, प्लस दातांचं प्रॉब्लेम होतं. दातांचं प्रॉब्लेम म्हणजे ते गुटखा वगैरे ते अंमली पदार्थ सेवन केल्याने तुमचे हिरड्या खराब होतात, दात खराब होतात, कॅव्हिटीज येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते शरीरावरती परिणाम करतातच करतात, पण आपल्या मेंटल हेल्थ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेंटल हेल्थवरती परिणाम करतात. म्हणजे त्या मुलांना ते मिळालं नाही तर ते अँशियस होतात, म्हणजे एकदम राऊडी होतात किंवा डिप्रेशनमध्ये जातात. हे दोन महत्त्वाचे मेंटल हेल्थवरती परिणाम होतात. प्लस सगळ्या त्याच्यानंतर ही ह्या सगळ्यांच्या त्यांच्यावरती तर परिणाम होतोच होतो, पण त्यांच्या पूर्ण अख्खी फॅमिली डिस्टर्ब होते, कारण फायनान्शियली त्यांच्यावरती इफेक्ट होतो. परत फॅमिलीमध्ये ते फॅमिलीमध्ये जात नाही, त्याच्यामुळे फॅमिली सगळी डिस्टर्ब होते आणि फायनान्शियली डिस्टर्बन्स होतो.
अंबरनाथ येथे वाढत्या अंमली पदार्थांविरोधात पोलीस कारवाई करत नाहीत अशी सातत्याने टीका केली जात होती, पण पोलिसांनी केलेल्या या कारवाईवर तरुणांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.
मागील काही दिवसात तुम्ही पाहाल तर विविध ठिकाणच्या क्राईम ब्रांचकडनं अंबरनाथ मध्ये रेड करून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आले होते, परंतु स्थानिक पोलीस प्रशासन यामध्ये कुठेतरी मागे होतं असं म्हटलं जात होतं. पण मागच्या काही दिवसामध्ये स्थानिक पोलीस प्रशासनाकडनं जी कारवाई झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त झालेले आहेत, हे पाहून कुठेतरी अंबरनाथचा युवक म्हणून आज मला अतिशय छान वाटत आहे. आणि अंबरनाथचे पी आय, वरिष्ठ पोलीस निरीक्षक क्राईम पी आय आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे आम्ही युवा वर्गाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्व युवकांना मी आवाहन करतो की जर आपल्या आजूबाजूला कुठे अंमली पदार्थ विक्री होत असेल किंवा त्याचं सेवनाधीन काही युवक होत असतील तर नक्कीच पोलीस प्रशासनाला संपर्क करून त्या ठिकाणाची माहिती पोलिसांना द्या आणि अंबरनाथ शहरातून हत अंमली पदार्थांचं सेवन आणि विक्री हद्दपार कशी होईल यासाठी आपण सर्वांनी मिळून पोलीस प्रशासनाला मदत करूया.
अंबरनाथ शहरात पोलिसांनी केलेली कारवाई म्हणजे हिमनगाचे एक टोक आहे. तरुणांचे आयुष्य देशोधडीला लावणाऱ्या या गोरख धंद्यात आणखी काही बडे मासे गुंतले असण्याची शक्यता आहे. पोलिसांनी याची पाळेमुळे शोधून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होईल असा तपास करावा, गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी मागणी सामान्य अंबरनाथकर करत आहेत.
ऐतिहासिक नगरी अशी ओळख असलेल्या अंबरनाथ शहरात काही दिवसांपासून अंमली पदार्थांची देखील मोठ्या प्रमाणात विक्री सुरू झाल्याचं दिसून येत आहे. कालच अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी भगतसिंग नगर परिसरात एक मोठी कारवाई केली आणि जवळपास अडीच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल यावेळी जप्त करण्यात आला. या कारवाईमध्ये शरीफ शेख आणि आयशा शेख अशा दोघांना अटक करण्यात आली आहे. मात्र एकीकडे अंबरनाथ शहराची एक चांगली ओळख आहे, ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, एकीकडे ऑर्डनन्स सारखी एक देशाच्या संरक्षण क्षेत्रात योगदान देणारी मोठी कंपनी आहे, मात्र अंबरनाथ शहराची ओळख कुठेतरी आता या अंमली पदार्थांचं माहेरघर म्हणून होते का, अशी देखील एक आता शंका उपस्थित होत आहे. अंबरनाथ शहरामध्ये अंमली पदार्थांचा जे सेवनाचा प्रकार आहे तो देखील आता वाढलेला आहे आणि या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ मिळतात. यामुळे कल्याण, नवी मुंबईसारख्या ठिकाणाहून देखील तरुण पिढी या शहरात येत असल्याचे देखील प्रकार काही नागरिकांनी या यापूर्वी समोर आणले होते. त्यामुळे या एकंदरीत राज्यामध्ये कानाकोपऱ्यात पोहोचत चाललेले हे अंमली पदार्थ, एम डी सारखा एक पदार्थ थेट अंबरनाथ शहरामध्ये सापडलेला आहे. आठ ग्रॅम जवळपास एम डी पदार्थ आहे आणि ते इतर जे हेरोईनसारखे पदार्थ आहेत ते देखील या कारवाईमध्ये जप्त करण्यात आले आहेत. त्यामुळे अंबरनाथ शहराची जी ओळख आहे ती कुठेतरी एक वेगळ्या मार्गाने होते का, असा देखील प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे या अशा आरोपींवर पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची मागणी देखील आता नागरिकांमधून केली जाते. दर्शन सोनवणे, NavaRashtra, अंबरनाथ.